नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उच्च न्यायालय मुंबई नागपूर खंडपीठ आज झालेल्या शिपाई पदाच्या पेपरचे विश्लेषण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. चला तर मग सुरू करूया व्हिडिओला. प्रश्न क्रमांक पहिला, पेनिसिलिनचा शोध कोणी लावला? तर अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी पेनिसिलिनचा शोध लावलेला आहे. प्रश्न क्रमांक 2, विनोबा भावेचा आश्रम कुठे आहे? तर पवनार वर्धा येथे विनोबा भावेचा आश्रम आहे. प्रश्न क्रमांक 3, शिवरायांची राजधानी कोणती होती? तर राजगड ही शिवरायांची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक 4, भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण? तर सरोजिनी नायडू ह्या भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल आहेत. प्रश्न क्रमांक 5, भारताची राज्यघटना कधी स्वीकारलेली आहे? तर 26 नोव्हेंबर 1949ला भारताची राज्यघटना स्वीकारलेली आहे. प्रश्न क्रमांक 6, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण? तर यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत. प्रश्न क्रमांक 7, रातआंधळेपणा कोणत्या जीवनसत्वामुळे होतो? तर अजीवनसत्वाच्या कमतरतेमुळे रातआंधळेपणा होतो. प्रश्न क्रमांक 8, पृथ्वीच्या पृष्ठलगत कोणत्या वातावरणाचा थर येतो? तर ट्रोपोस्फियर हा थर येत असतो. प्रश्न क्रमांक 9, विजेच्या बलामध्ये कोणती तार वापरली जाते? तर टंगस्टन ही तार विजेच्या बलामध्ये वापरली जाते. प्रश्न क्रमांक 10, इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना कोणी केली? तर रासबिहारी बोस यांनी ही स्थापना केलेली आहे. भारताबाहेर राहणाऱ्या भारतावरील पूर्व भारताची वसाहतवादी राजवट हटवण्यासाठी संघटित करण्यासाठी त्यांची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 11, जगात सगळ्यात तरुण बुद्धिबळ विजेता कोण? तर गुकेश डोमाराजू हे जगात सगळ्यात तरुण बुद्धिबळ विजेते आहेत. प्रश्न क्रमांक 12, पृथ्वी कोणत्या आकाशगंगेचा भाग आहे? तर मिल्की वे या आकाशगंगेचा पृथ्वी भाग आहे. प्रश्न क्रमांक 13, हिराकुंड धरण कोणत्या नदीवर आहे? तर महानदीवर हिराकुंड धरण आहे. हे धरण ओडिसा राज्यातील संबलपूरजवळ आहे. प्रश्न क्रमांक 14, नटसम्राट कोणी लिहिले आहे? तर कुसुमाग्रज यांनी नटसम्राट हे लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक 15, भावार्थ दीपिका कोणी लिहिली? तर संत ज्ञानेश्वर महाराज यांनी भावार्थ दीपिका लिहिलेली आहे. हा ग्रंथ भगवद्गीतेवर आधारित असून ज्ञानेश्वरांनी सुमारे 1290मध्ये नेवासे येथे लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक 16, युरोप आणि आफ्रिका दरम्यान कोणता समुद्र येतो? तर भूमध्य समुद्र येतो. आणि अंटार्क्टिका महासागर हे प्रमुख समुद्र आहे.
जिब्राल्टरची सामुद्रधुनी अंटार्क्टिका महासागराला भूमध्य समुद्राशी जोडते आणि युरोपाला आफ्रिकेपासून वेगळे करते. प्रश्न क्रमांक 17, कोणत्या देशाची राज्यघटना लिहायला सगळ्यात जास्त दिवस लागले? तर आपल्या भारताची राज्यघटना लिहायला सगळ्यात जास्त दिवस लागलेले आहे. प्रश्न क्रमांक 18, भारतीय राज्यघटना तयार करण्यात येत होती तेव्हा संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक 19, वंदे मातरम कोणी लिहिले? तर बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी वंदे मातरम लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक 20, भारतीय किनारपट्टी किती राज्यात लागू आहे? तर 9 राज्यामध्ये भारतीय किनारपट्टी लागू आहे. प्रश्न क्रमांक 21, महाराष्ट्राच्या सीमेलगत राज्य किती व कोणते आहेत? तर महाराष्ट्राच्या सीमेलगत 6 राज्य आहेत आणि ते कोणते? तर गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक आणि गोवा हे 6 राज्य आहेत. प्रश्न क्रमांक 22, पांढऱ्या सोन्याचा जिल्हा कोणता ओळखला जातो? तर यवतमाळ हा जिल्हा. प्रश्न क्रमांक 23, विधानसभेचे नागपूर अधिवेशन कोणत्या करारानुसार होते? तर नागपूर करारानुसार होत असते. प्रश्न क्रमांक 24, राज्यसभेचे अध्यक्ष कोण असतात? तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक 25, रिश्टर स्केलने काय मोजले जाते? तर भूकंपाची तीव्रता रिश्टर स्केलने मोजली जाते. प्रश्न क्रमांक 26, मेजर ध्यानचंद कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर हॉकी या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 27, अभिनव बिंद्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर नेमबाजी या खेळाशी संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक 28, एक अश्वशक्ती म्हणजे किती वॅट? तर साधारणपणे 746 वॅट. प्रश्न क्रमांक 29, एक मोहन रेषा कोणत्या देशामध्ये येते? तर भारत आणि चीनमध्ये येते. प्रश्न क्रमांक 30, सती प्रथा बंद करण्यामागे कोणता समाज सुधारकाचा मोठा वाटा येतो? तर राजा राममोहन रॉय यांचा मोठा वाटा येतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.